जसं मी माझ्या मुलावर प्रेम करत होते ना तसंच मी तिच्यावर प्रेम करत माझी मागणी आहे माझ्या लेखाला ज्यांनी ज्यांनी मारले त्यांना फाशीची सजा झालीच पाहिजे आई ज्या दिवशी घटना घडली तेव्हा ही तुम्हाला कधी भेटली कुठे भेटली ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी नाही भेटली ती आम्ही दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला न्याय मागायला गेलो होतो तेव्हा अचल तिथे भेटली आम्हाला पोलीसच्या ताब्यात असतानाही तिनं माझ्या गळ्याला पडली आणि ती म्हणाली की मी तुमच्यासोबतच येईल आणि मी तिला माझ्यासोबत घेऊन आले त्या येतात ते म्हणजे घरदार सोडून ती का तुमच्या इथं आलेली काय तुमची भावना करणार सांभाळ कसं तिच्याकडे जसं मी माझ्या मुलावर प्रेम करत होते ना तसंच मी तिच्यावर प्रेम करल आणि आत्ताच्या काळामध्ये मुलगा आणि मुलगी समान आहे आणि मी तिला मुलगी मानणार नाही माझा सक्षम मानल तिला मुलाचाच अधिकार देईल म्हणजे तिच्यात तुम्ही सक्षमला पाहता सक्षमला पाहिजे मी तिच्यात असंही मला मुलगी नाही तर मी माझी स्वतःची मुलगी म्हणून मी तिच्यावर प्रेम करेल आयुष्यभर बर... प्रेम करेल जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी तिच्यावर प्रेम करेल तिनं माझी साथ नाही सोडली तर मी तिची शेवटपर्यंत साथ नाही सोडणार बरं असा एक, एक शेवटचा प्रश्न सदावरती असं म्हणाले की तुम्ही जर मागणी केली लढायला मग तुमची काय मागणी माझी मागणी आहे माझ्या लेखांना फाशीची सजा झालीच पाहिजे आणि ती त्यांनी दिलीच पाहिजे वकील म्हणून महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका